श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस आज आज खूप उत्साही व भरभराटीचा जावो. तर आज मी बनवते आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी तुम्ही साहित्य बघू शकता. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि एक मिरची टाकून त्याची पेस्ट. त्यानंतर तिथे मी हे मसाले आहे, सो आपण एक मालवणी मसालाच फक्त यूज करणार आहोत. त्यानंतर थोडंसं गरम पूड म्हणजे गरम सामान आपलं असतं ते. त्यानंतर बेसन आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ का टाकतात तर त्याच्यात खुसखुशीतपणा येण्यासाठी. त्यानंतर बेसनमध्ये गुठळ्या असतात, त्या आपण हळूहळू हाताने अशा थोडं थोडं पीठ टाकून मळू मळून घेणार आहोत. कारण गुठळ्या गुठळ्या जर राहिल्या तर ते तशाच राहतात त्या कोथिंबीर वड्यामध्ये. त्यानंतर आपण पहिलं सुकं हाताने मळून घेणार आहोत, मिक्स करणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता आणि थोडं थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर त्या वड्या आपल्याला गोल करता येत नाही. त्यामुळे थोडं थोडं असं पाणी टाकायचं आपल्या अंदाजानुसार, आपली जितकी कोथिंबीर असेल तेवढी. तर हे बघा, आता मी अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि बघा मी जास्त पाणी टाकलेलं नाही, तुम्ही थोडं पाणी टाका. जास्त पाणी जर टाकला तर तुम्हाला त्या एकदम अशा पातळ होऊन जातील. तर ह्याच्यात पाणी ठेवलेलं आहे ते टोपामध्ये छोट्या, म्हणजे मी जास्त करत नाही त्यामुळे तुम्ही मोठा ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यावर एक जाळी ठेवलेली आहे. तर हे बघा, आता मी पहिली वाफ लावून घेतलेली, तर बघते आता मी शिजलेत की नाही. तर हे थोडे शिजायचे आहेत, त्यामुळे मी बघू शकता ते बेसन थोडं त्या सुरीला लागत होतं, त्यामुळे मी परत शिजायला ठेवलं. तर आता मी परत ढाकण मारून ठेवते. प्लीज माझं चॅनल आवडलं तर प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, मला प्लीज सपोर्ट करा. सो आता इथे वरण मस्तपैकी वरण ह्या बघा तुम्ही वड्या मस्त झालेल्या आहेत, म्हणजे गोल जो रोल असतो तो मस्त झालेला आहे. मी छोटे छोटे रोल केलेले, तुम्ही मोठे करू शकता. त्यानंतर मी हे बघा एकदम सुटसुटीत मस्त आणि शिजलेले आहेत, मस्त शिजलेले आहेत. आता बघा इथे मी तळताना व्हिडिओ नाही दाखवला. आता बघा तुम्ही तळून एकदम मी तुम्हाला एकदम मस्त खुसखुशीत झालेल्या होत्या. जास्त मी काहीच टाकलेलं नाही, साधं मसाला, मीठ, थोडीशी साख साखर टाकलेली आहे त्यामध्ये आणि धनेपूड एवढंच जास्त टाकलेलं आहे, बाकी जास्त मी काहीच टाकलेलं नाही. प्लीज माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिसे भव्यता ही.